नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक लवकरात लवकर कसा करायचा तो. अगदी नवीन नवरी जरी असेल, तिने जरी हा व्हिडिओ पाहिला आणि त्या पद्धतीने स्वयंपाक केला तर तिचाही स्वयंपाक एकदम उत्तम होईल. व्हिडिओ थोडा मोठा आहे, पण कुठेही स्किप न करता तुम्ही जर पाहिला तर मी कशा स्टेपने स्वयंपाक करते हे तुम्हाला लक्षात येईल. तुम्हीही अशा प्रकारे स्वयंपाक करून पहा, तुमचाही स्वयंपाक लवकरात लवकर होईल. तर चला मग आता आपण करूया पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक. व्हिडिओ जर तुम्हाला पाहिल्यास आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांसाठीही शेअर करा. चला मग आता आपण करूया पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक. त्यासाठी मी इथं घेतली आहे एक वाटी आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपण डाळ ही एखाद्या वाटीने किंवा ग्लासाने मोजून घ्यायची, जेणेकरून आपल्याला तेवढीच साखर त्याच्यात टाकता येईल. आता आपण त्याच्यामध्ये 2.5 पट पाणी टाकून कुकरला शिजवून घेणार आहोत. आपण एका वाटीला 2.5 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता त्यात मी थोडंसं तेल टाकते, जेणेकरून आपली डाळ कुकरच्या बाहेर उतू जाणार नाही आणि आपल्या पुरणाला पिवळा कलर येण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. मी इथं 0.75 चमचा हळद टाकली आहे आणि सर्व एकत्र करून आपल्याला मीडियम गॅसवर 5-6 शिट्ट्या होईपर्यंत त्याला मीडियम गॅसवर शिजवायला ठेवायचे आहे. आता आपण तोपर्यंत आमटीची तयारी करू. अर्धी वाटी खोबऱ्याची घेतली आहे, तिला बारीक चिरून भाजून घ्यायचे आहे. 2 कांदे मधून चिरून घेतले, ते पण भाजायचे. 2 चमचे धने, 2-3 लवंगा, 2-3 मिरे आणि दालचिनी ती पण आपण भाजून घेऊ. थोडासा लसूण आणि अद्रक हे सर्व आपल्याला एकत्र करून मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. आता आपण भजे आणि कढीसाठी जे लागणार आहे ते पाहू. इथं मी 2 कांदे भज्यासाठी घेतले आहे, 10-12 हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण आणि कोथिंबीर याचं आपण मिश्रण करून मिक्सरमधून काढून घेऊया. कांदे आपल्याला बारीक चिरून भज्यासाठी वापरायचे आहे. आता आपल्या 4-5 शिट्ट्या झालेल्या आहे. कुकरची वाफ जाईपर्यंत आपण कढी करून घेऊया. त्यासाठी मी कढई गरम करून घेत आहे. आता मी इथं एक वाटी दही घेतला आहे आणि आपण जे हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर फिरवून घेतलेलं वाटण होतं त्यातलं मी 1.5 चमचा वाटण यात टाकत आहे आणि 2 चमचे बेसन पीठ टाकून घेत आहे आणि आपल्याला त्याला छान घोटून घ्यायचं आहे. हे आपल्याला कढीसाठी वापरायचं आहे. आपण त्याच्यात थोडं पाणी टाकून छान मिक्स करून घेऊया आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यात अर्धा चमचा जिरे टाकूया मी कढीपत्ता टाकायला विसरले, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की टाका. आता त्यात मी पाऊण चमचा हळदीची पावडर टाकत आहे आणि आता आपण जे मिश्रण घोटले होते दह्याचे ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान हलवून मिक्स करून घेऊया. आपल्याला कढी ही सारखी हलवत ठेवायची आहे. आता मी त्यात 1 ग्लास पाणी टाकत आहे. तुम्हाला जेवढी कढी बनवायची आहे तेवढं पाणी तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता आपली कढी उकळेपर्यंत आपण भज्याचं पीठ भिजवून घेऊ. इथं मी एका टोपलीमध्ये बेसन पीठ घेत आहे. मी इथे 3 माणसांसाठी भजे करत आहे, तुम्ही त्यानुसार भजे करा, तुम्हाला जेवढे लागतील. त्यात मी 2 चिरलेले ते कांदे टाकत आहे. थोडासा ओवा हा हातावर चोळून टाकून घेत आहे, म्हणजे आपल्या भज्याला छान चव येते. आणि आपण जे हिरवी मिरचीचे वाटण केले होते ते पण टाकले आहे आणि पाव चमचा मी इथे खायचा सोडा टाकला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता आपण भज्यासाठी पीठ छान भिजवून घेऊया. इथे मी 1 चमचा मीठ टाकला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्या. आपण पीठ थोडं घट्ट भिजवून ठेवायचं, कारण आपल्याला आणखीन आमटी पण बनवायची आहे, तोपर्यंत पीठ छान भिजून जाईल. आता आपण कढी आपली उकळली आहे का ती पाहून घेऊया. आपली कढी छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आहे. मीठ आपण कढी उकळल्यावरच टाकायचे, नाहीतर काही काही वेळेस कढी फुटून जाते, त्यामुळे मीठ नंतर टाकायचे. मी 1 चमचा टाकले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. आणि आता थोडीशी कोथिंबीर टाकून कढी थोडी उकळून घेते आणि आता साईडला ठेवते. आता आपण आपले कुकर उघडून पाहूया, आपली डाळ शिजलेली आहे का नाही. आपली डाळ छान शिजलेली आहे. आता आपल्याकडे जी पुरणाची चाळणी राहते किंवा तुमच्याकडे जर पुरणपात्र असेल तर त्यानेही तुम्ही ते गाळू शकता. माझ्याकडे चाळणी आहे, मी व्हिडिओ तुम्हाला दाखवते आहे. तसं अगोदर आपण पुरणातील पाणी काढून घेऊया. हे आपल्याला आमटीसाठी उपयोगात येतं, त्याने आपली आमटी चविष्ट बनते. त्यामुळे आपण पाणी निथळून घेऊया आणि नंतर आपलं पुरण आपण वाटून घेऊया. पुरण आपल्याला गरम गरम वाटायचे, म्हणजे ते लवकर वाटल्या जाते. हे पाणी आपण आमटीसाठी साईडला ठेवू. आता आपण चाळणीच्या खाली एखादं भांडं घेऊया. मी इथे कढई घेतली आहे आणि असं चमच्याच्या साहाय्याने डाळीला आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे, म्हणजे बारीक झालेलं पुरण आपल्या कढईमध्ये जमा होईल. आता आपण एक कढई गरम करून घेऊया. त्यामध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप टाकत आहे. आता आपल्याला आपण जे वाटलेले पुरण होते त्याला आपण चटका देऊन घेणार आहोत. वाटलेलं पुरण टाकायचं आणि ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने आपल्याला तेवढी साखर घ्यायची, म्हणजे पुरणपोळ्या एकदम छान आणि गोड होतात.
तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही साखर थोडी कमी करून घेऊ शकता. आपण पुरण छान आता गरम करत करत मस्त एकत्र करून घेऊया. आपलं पुरण असं छान शिजलं पाहिजे, फटफट असं उडलं पाहिजे, तरच आपलं पुरण छान बनतं. त्यात थोडीशी वेलचीची पावडर मी टाकली आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर टाकू नका. पहा आपलं पुरण किती छान घट्ट झालं आहे. आता आपण त्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवूया आणि आपली आमटी बनवून घेऊया. चला मग त्यासाठी मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. त्यात मी आता 1 चमचा कांदा लसूण मसाला वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले टाका. 1 चमचा लाल मिरचीची पावडर टाकली आहे आणि 1 चमचा हा माझा घरचा मसाला आहे तो टाकलेला आहे आणि पाऊण चमचा हळद टाकली आहे. आता आपण ते छान मिक्स करून घेऊया. थोडासा कढीपत्ता मी त्याच्यात टाकत आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्हीही टाका, छान चव येते आमटीला. आणि थोडीशी कोथिंबीर टाकते, जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. आता आपण जे कांदा खोबरं भाजून त्याचे वाटण केले होते ते याच्यामध्ये टाकून छान परतवून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतवून घ्यायचे, तरच आपली आमटी छान होते. त्याला आपण 2 मिनिटं झाकून ठेवू, म्हणजे तेल सुटून बाहेर येईल. पहा आता आपल्या मसाल्यातून छान तेल सुटून आलेलं आहे. आता आपण जे पुरणाचं पाणी ठेवलं होतं त्याला आम्ही येळवण म्हणतो, ते याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. याने आपली आमटी चविष्ट आणि घट्ट बनते. आणि आता आपण त्याच्यामध्ये आपल्याला जेवढी आमटी बनवायची आहे तेवढं पाणी टाकून घेऊ शकतो. मी इथं 1 ग्लास पाणी अजून टाकले आहे आणि 1 चमचा मीठ टाकत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्या. आणि आता आपल्याला आमटीला छान उकळी येईपर्यंत शिजवायचे आहे. आपली आमटी छान उकळली आहे. आता मी त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता आपली आमटी देखील तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान तरी वरती आलेली आहे. आता आपण भजे तळून घेऊया. इथं मी एका कढईत तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये मी पापड तळून घेत आहे. तुम्हाला जे जे तळून घ्यायचं आहे ते तुम्ही इथं तळून घेऊ शकता. मी इथे उडदाचे पापड, तांदळाच्या पापड्या आणि गव्हाच्या कुरडया असे तळून घेत आहे. तुमच्याकडे जे जे असेल, तुम्हाला जे जे आवडत असेल ते ते तुम्ही इथं तळून घेऊ शकता. आता कुरडया तळून झाल्यावर आपण त्या सर्व काढून एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवू, नाहीतर आपलं ते वातड होऊन जातं. त्यामुळं आपण ते प्लास्टिकच्या पिशवीत किंवा डब्यात ठेवून द्यायचे पॅक बंद. आता आपण भजे तळून घेऊया. तेल आपलं तापलेलंच आहे. त्यात आपण असे हळूवारपणे छोटे छोटे भजे टाकून घ्यायचे आहे. आपण नवीन करत असाल तर चमच्याने पण टाकू शकता. हळूहळू भजे तळत तळत आले की आपण त्याला हलवून घ्यायचे आहे. आणि आता पहा आपले भजे छान तळले गेले आहे. आता मी ते काढून घेते. सर्व भजे तळून झाल्यावर आपण पुरणाच्या पोळ्याची तयारी करूया. पोळ्या ह्या आपल्याला नेहमी शेवटी करायच्या, म्हणजे त्या गरम राहतात. आता त्यासाठी मी इथे आपले पुरण थंड झालेले आहे ते घेतले आहे आणि गव्हाचे पीठ हे मी भिजवून ठेवले होते ते घेतले आहे. पीठ आपल्याला थोडेसे नरम भिजवायचे. पिठामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि थोडं मीठ टाकायचं आणि छान नरम असं पीठ भिजवून घ्यायचं. चपात्यापेक्षा थोडं पतलं पीठ आपण भिजवून घ्यायचं. आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे तसं आपल्याला इथे पुरणाच्या पोळीसाठी करून घ्यायचे आहे. हाताला थोडे तेल लावून अशी गोल गोल अशी वाटी आपण बनवून घेऊया आणि थोडं पीठ लावत लावत ती वाटी थोडीशी मोठी करून घ्यायची. आणि आता आपण जे पुरण थंड करून घेतले होते ते असे हातात घेऊन गोल गोल करायचे. तुम्ही जर नवीन असाल तर पुरण थोडं कमी कमी भरत जा, नाहीतर तुमची पोळी फुटून जाईल. त्यामुळं पुरण थोडं कमी भरायचं आणि त्याला बंद करून घ्यायचे आणि हळूच थोडंसं वरती पीठ काढून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओत पाहता तसं आपलं पीठ आपण वरचं काढून घ्यायचं आणि त्या गोळ्याला थोडंसं दोन्ही हाताने दाबून घ्यायचं. आणि आता आपण त्याची पोळी करून घेऊया. त्याला आपण कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आणि आपल्या पोळपाटावर त्याची पोळी एकदम हलक्या हाताने आपल्याला ती लाटून घ्यायची आहे. कुठलाही दाब आपल्याला त्याच्यावर द्यायचा नाही. एकदम हलक्या हाताने आपल्याला पोळी गोल गोल फिरवत फिरवत दाबून घ्यायची आहे. तुमच्याकडनं जर पोळी फिरत नसेल तर तुम्ही ती उचलून सुद्धा ठेवू शकता. हे पहा, आपली पोळी छान लाटल्या गेली आहे. आता आपण तवा गरम करायला ठेवला होता. पोळी आपल्याला छान अशी बारीकशी पतली लाटायची. आता आपला तवा गरम झालेला आहे. त्यावर आपली जी लाटलेली पोळी आहे ती आपण भाजून घेऊया. पोळी टाकल्याच्या नंतर तिला थोडा वेळ तसेच राहू द्यायचे. जेव्हा आपल्याला असे वरतून दिसेल की खालून पोळी भाजली गेली आहे तेव्हा आपण ती पलटवून घेऊया. पोळीला आपण चमच्याच्या साहाय्यानेही पलटवू शकतो. तुम्ही जर नवीन करणार असाल तर तुम्ही उलथणीने पोळी उलथून घ्या. आता पहा, आपण पोळी परत उलथवून घेतली आहे. आता मी त्याला साजूक तूप लावून घेत आहे. तुम्ही जर तेल लावणार असाल तर तेलही लावू शकता. आता पहा, आपली पोळी किती छान टम्म फुगली आहे. आता आपण ती पलटवून घेऊ आणि दुसऱ्या साईडनीही तूप लावून घेऊया. आता आपली पोळी छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सर्व पोळ्या करून घेत आहे. तुम्हाला मी अजून एक पोळी करून दाखवत आहे.
अशाच प्रकारे तुम्ही पुरणाचा संपूर्ण स्वयंपाक करा. तुमचा स्वयंपाक ही लवकरात लवकर आणि कमी वेळेत होऊन जाईल. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही पुरणपोळीसोबत दूध खातो. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही खीर करून घेऊ शकता. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आता मी तुम्हाला संपूर्ण स्वयंपाक एका ताटामध्ये ठेवून दाखवते.